नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, यावर्षी हरभऱ्याला सुरुवातीला चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळाले आणि या बाजारभावाच्याच अनुषंगाने मित्रांनो हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला हरभरा हा मित्रांनो स्टोअर करून ठेवला. मात्र हरभऱ्याचे सध्या जे बाजारभाव आहेत हे मित्रांनो पाच हजार चारशे ते अधि मित्रांनो सहा हजार दरम्यान आहेत. म्हणजे हरभऱ्याच्या भावामध्ये पाचशे ते हजार रुपयाची घसरण ही ही मित्रांनो मागच्या काही काळात झाली. आता मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की येणाऱ्या काळात हरभऱ्याचे बाजारभाव वाढतील का आणि हरभरा हा मित्रांनो सहा हजारांचा पल्ला पार करू शकेल का? तर मित्रांनो हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ जर आपला आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. मित्रांनो यावर्षी हरभऱ्याचं जे लागवड क्षेत्र आहे याच्यामध्ये मित्रांनो थोडीशी का होईना आपण मित्रांनो याच्यात घट ही आलेली आहे. त्याचं कारण म्हणजे यावर्षी मित्रांनो कमी प्रमाणात झालेला पावसाळा आणि त्याने मित्रांनो जे रब्बी हंगामात हरभरा पिकासाठी जेवढी पाण्याची आवश्यकता असते आपल्या जमिनीमध्ये तेवढी मित्रांनो झाली नाही आणि त्यामुळे कुठेतरी याचा परिणाम हा हरभरा पिकावर झाला. आणि मित्रांनो शेतकऱ्यांजवळ असलेल्या सिंचनाच्या अपुऱ्या सुविधा आणि मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या सर्व समस्या असतानाही आपल्या हरभरा पिकाची लागवड केली. मात्र मित्रांनो त्याच्यावर आलेल्या मर रोगाने बऱ्याचशा शेतकऱ्यांचे चांगल्या प्रकारचे जे का हरभऱ्याचे प्लॉट आहेत हे मित्रांनो नुकसानग्रस्त झाले आणि या आणि या शेतकऱ्यांना हे मित्रांनो हरभऱ्याचे प्लॉटमधून त्या त्याच्यामध्ये ज्वारीसारखा विकल्प शेतकऱ्यांनी निवडला. त्या त्यामुळे मित्रांनो यावर्षी हरभऱ्याचं जे क्षेत्रफळ आहे हे मित्रांनो थोड्या प्रमाणात कमी आहे. त्यानंतर मित्रांनो यावर्षी हरभरा पिकावर आपल्याला अनेक बुरशीजन्य रोग, त्यासोबत मित्रांनो अळींची समस्या आणि मर रोगाचा सामना पाहायला मिळाला आणि या समस्येमुळेच मित्रांनो यावर्षी हरभऱ्याच्या उत्पादनातही मोठ्या प्रमाणात ही घट ही झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो याचा जो थेट संबंध आहे हा मित्रांनो हरभऱ्याच्या बाजारभावावर येत आहे आणि या अनुषंगाने यावर्षी हरभऱ्याचे बाजारभाव हे मित्रांनो सात हजार रुपयापर्यंत पोहोचले होते. मात्र आता जसा जसा हरभरा हा बाजार समितीत दाखल होण्यास सुरुवात झाला तशी मित्रांनो बाजारभावात घसरणीही होत गेली. मात्र पुढे हरभरा हा बाजार समितीत कमी कमी जसा मित्रांनो होत जाईल तसे मित्रांनो याच्यामध्ये जे हरभऱ्याचे बाजारभाव तज्ज्ञ आहेत यांच्या मते हरभरामध्ये पाच ते दहा टक्क्यांची तेजी ही मित्रांनो येऊ शकते. मात्र याच्यावर सरकार काही निर्बंधही आणू शकते काय? मित्रांनो सरकार या यावेळेस आगामी निवडणुका पाहता असे काही पाऊल उचलणार हे मित्रांनो दिसत नाही. कारण मित्रांनो यावर्षी कांद्याची निर्यात बंदी करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष हा मित्रांनो शेतक सरकारने आपल्या अंगावर ओढवला आहे. त्यानंतर मित्रांनो अशी पुन्हा चूक ही हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसोबत सरकार करणार नाही. म्हणून मित्रांनो येत्या काळात कांद्याच्या बाजारभावामध्ये क्विंटल मागे तीनशे ते पाचशे रुपये मित्रांनो किंवा पाचशे ते सहाशे रुपयांची तेजी ही आपल्याला आगामी काळात बघ बघायला मित्रांनो मिळणार आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही तुमचा हरभरा विकावा की नाही विकावा की मित्रांनो केव्हा विकावा हे मित्रांनो तुम्हाला तुमचं तुम्हाला ठरवायचं आहे. आणि मित्रांनो तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणातही तुमचा हरभरा काढून तुम्ही मित्रांनो बाजार समितीचं संतुलन राखू शकता. असं केल्याने मित्रांनो जे हरभऱ्याचे बाजारभाव वाढण्यास आपल्याला चांगली मदत मिळू शकते. तर मित्रांनो कशी वाटली माहिती ही आपल्याला कमेंट करून कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेला असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपला अधिकाधिक हरभरा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.